नमस्कार बांधवानो, <clears throat> तर लातूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार, गैरव्यवहार विविध विभागामध्ये वाढत चाललेला आहे, वाढत चाललेला आहे. कमिशन राज लातूर जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतंय, पाहायला मिळतंय. आणि याच्यामध्ये अधिकारी, छोटे अधिकारी, मोठे अधिकारी व्यस्त आहेत. यांचे हात बरबटलेले आहेत, बरबटलेले आहेत. वन विभाग असो, बांधकाम विभाग असो, नरेगा मनरेगा असो, सर्वत्र हे चित्र पाहायला मिळतंय, पाहायला मिळतंय. आम्ही आंदोलन करतोय, पाठपुरावा करतोय, पण अजूनपर्यंत कारवाई होत नाही आहे, कारवाई होत नाही, कारवाई होत नाही. आणि त्यामुळं विधिमंडळाचं अधिवेशन चालू आहे, तर या संदर्भामध्ये विधिमंडळामध्ये देखील लक्षवेधी सूचनेच्या माध्यमातून हा मुद्दा उपस्थित करावा, उपस्थित करावा, उपस्थित करावा, जेणेकरून विकासाच्या नावाखाली चालणारा करोडोचा भ्रष्टाचार थांबेल, थांबेल, थांबेल आणि लातूरकरांचा, लातूरच्या जनतेचा खराखुरा विकास होईल, विकास होईल, विकास होईल. Thank you.